संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत दिव्यांगांना अर्वाच्य भाषेत संबोधून अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल संबंधितांवर अपंग कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. संगमनेर येथील पंचायत समितीतील चौकशी अधिकारी यांनी खोटा चौकशी अहवाल देऊन कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी. तसेच सन दोन हजार एकोणीस ते वीस आणि सन दोन हजार तेवीस ते चोवीस या कालावधीत दिव्यांगांना वाटप करण्यात आलेल्या साहित्य खरेदी सर्व पात्र लाभार्थ्यांना पाच टक्के निधीचा लाभ देण्यात आला नाही व कमी खर्च करून उरलेल्या निधीचा वापर इतर ठिकाणी केल्याबाबत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावे. यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या दिव्यांग सहाय्य सेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. या आंदोलनात आनंदराव खरात, कैलास उदावंत, अविनाश डमाले, शिवाजी दिघे, मच्छिंद्र राऊत, पौर्णिमा आढाव, उर्मिला कोहकडे, विलास राऊत, शरद पानसरे, परशुराम शिंदे आदी उपस्थित होते.
जालिंदर कचरू लहामगे, राहणार संगमनेर, शिवसेना दिव्यांग सहाय्य सेना जिल्हा अध्यक्ष, अहमदनगर. घुलेवाडी ग्रामपंचायती हद्दीमधील जे दिव्यांग बांधव आहे, ह्या दिव्यांग बांधवांना जो शासनाने ठरवून दिलेला कोटा पाच टक्के पाच टक्के जो निधी असतो तो निधी ग्रामपंचायतीने त्याचा अफरातफर केलेला आहे आणि ग्रामपंचायतीने पाच टक्के निधी तोंड पाहून दिले. काही लोक काही दिव्यांग नसतानासुद्धा त्या लोकांना पाच टक्के निधी दिलेला आहे, परंतु जे खरे दिव्यांग बांधव आहे त्या दिव्यांग बांधवांना हा निधी देण्यात आलेला नाही. ज्या ग्रामपंचायती ग्रामपंचायतीने जे आरो जे आरो वाटप केले आणि सौर कंदील दिवे दिले, त्या सौर कंदील दिवे आणि आरोमध्ये मोठा भ्रष्टाचार असण्याची शक्यता आहे. कारण जो कंदील बाजारात पाचशे रुपयाला मिळतो त्याची किंमत सत्तावीसशे रुपये लावलेली आहे. जो आरो तीन साडेतीन चार हजारला मिळतो त्याची सात सात हजार रुपये किंमत लावलेली आहे. असा बोगस कारभार ह्या घुलेवाडी ग्रामपंचायतीने केलेला आहे. आणि घुलेवाडी ग्रामपंचायतीने तीस डिसेंबरला जो ग्रामसभा असती त्या ग्रामसभेमध्ये दिव्यांग बांधवांना बांधवांबाबत प्रश्न विचारला असतात, त्या ग्रामपंचायती सदस्य आणि उपसरपंच या लोकांनी दिव्यांग बांधवांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि लंगडे कुबड्या घेऊन आले असे तसं या सगळ्या दिव्यांग बांधवांचा हा अपमान केलेला आहे. त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोपर्यंत न्याय मिळत नाही तो न्याय मिळेपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू ठेवणार आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. शिवसेना दिव्यांग सहाय्य सेना या सर्व दिव्यांग बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
अविनाश भाऊसाहेब ढमाले, दिव्यांग सहाय्य सेनेचा कार्याध्यक्ष बोलतोय. आम्हाला आमचा पाच टक्के निधी मिळण्याबाबत आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली गेली. आमचा निधी आम्हाला मिळाला नाही. त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायत सद सदस्यांवरती व सरपंच, उपसरपंच यांच्याकडे वारंवार निवेदनं करून त्यांनी त्यातल्या काही आम्हाला निधी दिला नाही. वाकू अपमानास्पद आम्हाला वागणूक दिली. त्या वागणुकीबद्दल आम्ही हे आंदोलन करत आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी पाच टक्के निधी आम्हाला मिळालेला नाही. जे ज्या आहे सहाय्य, ज्या निधी जे मिळतंय ते आम आम्हाला त्या गोष्टी उपलब्ध होत नाही. वारंवार गेल्यानंतर सांगतात की नाही आलं आहे, गेलं आहे, तुमच्याकडे का तुमच्यासाठी काय आलेलं नाही, हे आम्हाला वारंवार बोललं जाते.